घे की माझा व्हिडिओ घे ना. घे ना माझा. बस बस गाडी. ए, गाडी घे चल. बेवड्या, थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय.
अरे गौरव_आहुजा, तुझ्या आईने तुला चांगली शिकवण नाही दिली का रे भाडखाव? हा अश्लील चाळे करतो, हा भर चौकामध्ये भर रस्त्यामध्ये एवढा माज, एवढा माज, पैशाचा माज आहे तुम्हाला काय?
मी गौरव_आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी. मी पुढच्या आठ तासात येरवडा डिव्हिजनला हजर होणार आहे. विनंती करतो, प्लीज माझे कुठल्याही फॅमिली मेंबरला त्रास देऊ नका.
हेच कृत्य कधी एखादा मुस्लिम समुदायाच्या माणसाने किंवा कार्यकर्त्याने केला असता तर आत्तापर्यंत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ब्रेकिंग न्यूज चालली असती. गौरव_आहुजा, तुझ्या मागं जी लॉबी उभी राहिली ना, हां, त्या लॉबीला सॅल्यूट आहे, त्याच्यामुळं वाचलाय तू. कोण आहे शिंदे? शिंदे साहेबांनी सांगितलं बाबू, हा, असे अश्लील चाळे करा, हं, पैशाचा माज दाखवा आणि बिनबोभाट बाहेर फिरा, विचारणारे तुम्हाला कोण नाही. तुमच्या बापांकडं पैसा आहे ना गडजंग, हा. पैशाच्या जीवावर तुम्ही एवढं माज करताय पुण्यामध्ये. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर, तुम्ही केलं वाटोळं. आधी त्या पोर्शवाल्याने केलं कल्याणनगरमध्ये, आणि तू पण येरवड्याचा गौरव_आहुजा. कोणतरी खतपाणी घालतंय यांना. अशा अश्लील चाळे करणारे असे कुकर्मी समाजामध्ये राहता कामा नये. यांना कडक अशी कारवाई झालीच पाहिजे आणि योग्य ती शिक्षा या ठिकाणी पोलिसांमार्फत देण्यात यावी असं मी आवाहन या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.